हाय मित्रांनो, बघा आता चालू आहे शेतातून दुपारच्या सुट्टीमध्ये. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आज आपल्या घरी वायफाय आलंय बघा. वायफाय बसवलंय बघा आज. हे बघा वायफाय आताच बसवलं. हे बघा आता कंटिन्यू व्हिडिओ येणार.
लाईक करा, कमेंट करा.
बघा किती नवरा लाड करते, व्हिडिओ जात नव्हते, आता दररोज व्हिडिओ जाणार, आता टायमावर जाणार की नाही. लय परेशानी व्हायची बघा व्हिडिओ टाकायची, त्याच्यामुळे नवऱ्याने घेतलं लगेच वायफाय. किती लाड करते नवरा. कसं वाटतंय व्हिडिओ घेऊन, हे वायफाय घेऊन?
भारी भारी भारी.
भारी. लय नवरा जीव लावते बरं काय. नवऱ्यासाठी एक लाईक, एक लाईक तर बनत आहे ना. <laughs> कमेंटमध्ये सांगा. बघा पोरी गेल्या शाळेत.
बास बास दाखवा कुठून घेतला होता, कुठून घेतला कुठून नाही दाखवा.
वायफाय, चला वायफायचं वायर बघू. हे बघा हे इथनं घेतलंय बघा, हे असं इथनं आलाय. अजून ते वर हे करायचं राहिलंय बघा. ते खिळे टोचत नाही याच्यात बघा,
तसंच ते वार चालायला लागला.
ते बारीक खिळे आहेत हे असले बघ, एवढे छोटे कुठं जाणार आहेत. ते भिंतीमध्ये हे घुसतच नाही खिळा, खूप बारीक. आता किती मस्त वायफाय चालते, TV पण चालते त्याच्यावर, आहे की नाही. हे बघा इथनं वायर, हा वायर आहे बघा, हे इथून घेतलाय असला दिसते बघा. हे इथं होल पाडले आणि आतमध्ये केले बघा, असा वायर घेतला. चला झालं, आम्ही तर लय खुश आहे, एकदम आनंद झाला. पोरी पण लय खुश झाले की नाही. चिकू चिकू तर लय उड्या मारायची.
अँड्रॉइड TV ना, त्या TV Android wifi बोलते.
TV पण, TV वायफायवर चालते TV पण. बघा आपले देव
आता मोबाईलवर चालवतो पहिले.
मोबाईलवर रिचार्जची TV नाही ना.
आता TV पण चालते आणि मोबाईल पण एकदम मध्ये. लय भारी काम केलं आहे की नाही तुम्ही? Thank you तुमच्यासाठी. Thank you, thank you, thank you. तुमचं खूप धन्यवाद. <laughs> नवरा सगळ्या इच्छा पूर्ण करते. चला, त्या तुम्हाला आज बेडमध्ये काय काम केलंय बघू. 2 वाजलेत बघा, जायचं शेतामध्ये. हे बघा, हे बारीक फिरक्या लावल्यात आज. हे बघा, पाणी सोडून बघितलं, एकदम मस्त पाणी मारते बघा. हे अशा फिरक्या लावल्या बघा. आता मस्त एकदम भाजीपाला येईल आपला पैकी. हे सगळं याच्यात लावलं बघा, पिंकरसारखं ड्रिप लाईन. आल्या होत्या आमच्या मॅडम, सांगितलं याच्यामध्ये भाजीपाला हे लावायला. हे बघा, हे अजून बोललंच आहे, पाणी सोडून बघितलं होतं एकदम टकाटक. आमचे साहेब लय भारी काम करतात, एकदम टकाटकच पाहिजेत. हे बघा, याच्यामध्ये पण, याच्यामध्ये आजच पेरणी केली बघा. इथं लावला मुळा आणि त्याच्याच बाजूला गाजर, दोन प्रकारचे गाजर लावलेत बघा. दोन प्रकारचे गाजर आणि इकडं लाल भोपळा लावलाय. एकाच बेडमध्ये एवढे हे केले. आणि याच्यामध्ये लावलंय बीन्स. याच्यामध्ये रोप हे लावायचे बघा, वेल वर्गणी. याच्यावर पण बीन्स लावलंय आणि याच्यामध्ये मेथी टाकली. आज एवढं हे केलं, मेथी टाकली. हे असं आज आमचं काम. आणि इकडं बघा, याच्यामध्ये कांदा पट टाकली, कांद्याचं बी. हा.
याच्यामध्ये कांद्याचं बी. हे बघा, हे छोटं छोटं दिसते बघा. असं बी टाकले. चला, थोडे थोडे अपडेट देत जाईन. कसं वाटते नक्की सांगा. नवीन बेड, मस्त भाजीपाला येणार. तिकडं ना वावरामध्ये पावसाच्या सगळं हे गेलं शेतामधला भाजीपाला. पाऊस खूप झाला होता, मग त्याच्यामुळे बेड तयार केलेत बघा असे. हे बघ, इथं कॉक पण आहेत, असे कॉक केलेत. किती छान दिसते. आता झाली आमची पेरणी चालू बघा. आता पेरण्या चालू होतात आमच्या. बघा किती भारी दिसते, एक नंबर. चला, छान छान कमेंट करा जा आणि लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही छान कमेंट करता, छान वाटतं एकदम. बरं चला मित्रांनो, आता जेवण करते आणि जाते बघा, कामाला जायचं अजून. आले दुपारच्या सुट्टीमध्ये, म्हणलं चला एखादा व्हिडिओ तरी बनव. आपल्या घरी नवीन वस्तू आली, खूप खुश आहे आता आम्ही. पोरी तेवढ्या खुश झाल्या ना एकदम. TV चालायला लागली तर त्याच्यावर वायफायवर चालते TV, लई छान वाटते. अहो, खूप टेन्शन यायचं नाही का, व्हिडिओ जात नव्हते, त्याच्यामुळे वायफाय घेतलं बघा. झालं तेवढं काम, नवऱ्याने तेवढं काम लई भारी केलं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. चला.